नमस्कार सर्वांना, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? तर मी जेव्हा स्टार्टिंगला व्हिडिओ बनवायला सुरुवात केली ना, तेव्हा ना जास्त करून मी लिपसिंगची व्हिडिओ बनवायची. कारण की नाही का नवीन-नवीन थोडंसं बापरे कसं काय होय ते करून नाही का जोपर्यंत कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत माणसाला थोडंसं घाबरण्यासारखं होतं. तर मी स्टार्टिंगला व्हिडिओ लिपसिंगचे बनवायचे नाही तर मग मला खूप जणं मला म्हणायचे की नाही तू बोलून व्हिडिओ बनव, तुझा फेसचा जो मेन आहे ना तो बोलून व्हिडिओ बनव. मी इन्स्टाला, फेसबुकला असं खूप वेळा ऐकलं, खूप वेळा बघितलंसुद्धा. मी म्हटलं असं काय मग हे लोकं म्हणते की बोलून व्हिडिओ बनव, बोलून. आता मी म्हणलं बोलून म्हणजे काय? मग नाही का मग हळूहळू सगळ्या गोष्टी समजायला लागल्या. आणि खरं सांगू का तुम्हाला, मी म्हणजे जसं मी बोलून व्हिडिओ बनवायला लागले ना, तर फेस टू फेस आता जशी मी बोलते तसं बोलून व्हिडिओ बनवायला लागले, तसे माझे ना लाईक्स परत व्ह्यूज वगैरे खरंच खूप जास्त जायला लागलेत. आणि मला खरंच खूप आनंद होतो आहे. माझे फॉलोअर्स वगैरे पण वाढतात. हे सर्व तुमच्या कृपेमुळे खरंच, नाहीतर ही तेही अजिबात नाही. आणि खरंच मी सांगते, लोकांचा विचार करू नका हो. काय बोलतात, मोबाईल उचला, डायरेक्ट कॅमेरा ऑन करा. कॅमेरा ऑन केल्याच्यानंतर जे येईल ते बोलायला सुरुवात करा. तुम्ही म्हणशाल, आधी <laughs> अशी काय बोलते, ही आमची गावाची भाषा आहे बाबा. तर कधी कधी मध्ये मध्ये म्हटलं थोडंसं येतं आमच्या <laughs> घरी पण अशीच कधी कधी बोलत राहते मी. तर नाही का कॅमेरा उचला, मोबाईल उचला, कॅमेरा चालू करा आणि जे येईल ते बोलायला सुरुवात करा. विचार करू नका की काय कोण काय बोलते, कोण काय, काही कोण बोलत नाही. फक्त बोलतात ना, ज्याला जे बोलायचं ते बोलू द्या, काही फरक पडत नाही. आत्ताच सांगते मी. <laughs> हां, खरंच आहे, जसं येईल तसा व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. हे हा काय बोलतोय, तो काय बोलतोय, फक्त लोकं बोलायला आहेत. एकदा कॉन्फिडन्स आला ना तुमच्यामध्ये, बस, बाकी काहीच नाही. चला बाय.